उंब्रज पोलीस ठाण्यातील अपघातातील व बेवारस अशा एकोणतीस दुचाकी मूळ मालकांना मिळाल्या परत. नागरिकांनी मानले सातारा पोलीस दलाचे आभार. उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज पोलीस स्टेशन आवारामध्ये वर्षानुवर्ष पडून असलेल्या अपघातातील तसेच बेवारस वाहनांच्या मूळ मालकांचा शोध घेऊन त्या त्यांना परत करण्याबाबत हवालदार दीपक जाधव यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे हवालदार दीपक जाधव, संजय धुमाळ, कॉन्स्टेबल मयूर थोरात, गणेश कुंदे मसाळ, होमगार्ड जंगम खंडाईत तसेच विजय ओतारी यांनी माहिती घेऊन वाहनांच्या मूळ मालकांचा पत्ता शोधून त्यांना संपर्क करून उंब्रज पोलीस ठाण्यात बोलावून त्यांच्या एकोणतीस दुचाकी त्यांच्या ताब्यात दिल्या. यावर वाहनधारकांनी समाधान व्यक्त करून सातारा पोलीस दलाचे आभार मानले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, हवालदार दीपक जाधव, संजय धुमाळ, कॉन्स्टेबल मयूर थोरात, गणेश कुंदे मसाळ, होमगार्ड जंगम खंडाईत तसेच विजय ओतारी यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.